राहुरी शहरात ठिकठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी शहरात शनी चौक येथे लक्ष्मीनगर परिसरातील आण्णा भाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अतुल वाघमारे, उपाध्यक्ष सचिन भगवान जगधने, खजिनदार राहुल जगधने, उपखजिनदार आकाश जगधने यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर दिनांक एकतीस जुलै रोजी रात्री बारा वाजता शनी चौक येथे फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर सकाळी आण्णा भाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ अभिवादन करण्यात आले. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे चाचा तनपुरे, जय भीम मित्रमंडळ राजवाडा यांचे सर्व पदाधिकारी, आदिवासी एकलव्य संघटनेचे नामदेव पवार, महादेव कोळी समाजाचे अध्यक्ष सुनील नाना पवार, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, अरुण साळवे, निलेश जगधने, कांतीलाल जगधने, पत्रकार दत्ता जोगदंड आणि जयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य व ज्येष्ठ नागरिक यांच्यासह तालुक्यातील नेते मंडळी सोबत राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह अनेक शासकीय अधिकारी देखील उपस्थित होते. त्यानंतर राहुरी बसस्थानक परिसरात देखील साहित्यरत्न शाहीर आण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती ॲपे रिक्षा चालक मालक संघटनांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्या ठिकाणी त्याचबरोबर सायंकाळी चार वाजता राहुरी शहरातून सुमधुर गीत सह लोकशाहीर डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांच्या मूर्तीची भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्व जयंती सोहळा अगदी थाटात पार पडला. यावेळी लहुजी क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पिंटू नाना साळवे, नगरसेवक सोन्याबापू जगधने, मराठा महासंघाचे सुनील भाऊ निमसे, प्रबुद्ध भारतचे जिल्हा प्रतिनिधी आप्पासाहेब मकासे, भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे, अच्युत पुजारी आदींनी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या कार्याचा गौरव करून मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक मुकेश भाऊ जगधने यांनी केले तर आभार कल्याण जगधने यांनी मानले. या अभिवादन कार्यक्रमासाठी अनवर सय्यद, हरिभाऊ पवार, सोहेल शेख, सुरेश चांदणे, सुनील शेलार, गणेश शिरसाट, अनवर सय्यद, कचरू नन्नवरे, सोमनाथ जगधने, अमोल भांड, संतोष वाकचौरे, संजय जगधने, अमीन मुसानी, राजेंद्र गाडे, बशरत शेख, नबीलाल शेख, संतोष जगधने पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ॲपे रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
की अण्णाभाऊ साठे साठेंनी जे आपल्याला काही उपदेश दिलेले असतील, जे काही आपल्याला त्यांच्या साहित्यातून संदेश दिलेले असतील, त्या संदेशांचं आपल्या दैनंदिन जीवनात जर आपण पालन केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यात सुद्धा बदल घडून येईल आणि खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य आनंदी होईल. आजच्या ह्या जयंतीनिमित्त ह्या ज्या आपल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त एकदम छोटेखानी आणि सुंदर एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि प्रशासनाच्या वतीने जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याला सोडवरती.